Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही Daily use sentences इथे बघणार आहोत. Daily use sentences म्हणजे रोज बोलली जाणारी वाक्य. ठीक आहे, अशी मराठीची काही वाक्य आहेत ती आपण इंग्रजीमध्ये इथे करणार आहोत. मराठीची जी वाक्य आहे आपण डेली यूजमध्ये रोज बोलताना अशी काही वाक्य बोलतो जे आपल्याला इंग्रजीमध्ये करताना काही वेळेस बराचसा प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, पण जर प्रत्येक शब्दाचा जर आपल्याला अर्थ माहीत असेल, सपोज आता इथे घर आहे, घर याला आपण मराठीमध्ये घर आहे तर इंग्रजीमध्ये आपण त्याला काय म्हणतो, होम म्हणतो. ठीक आहे, जर असे शब्दांचे अर्थ हे जर आपल्याला माहीत असेल, शक्यतो हे प्रत्येकाला अर्थ माहीत असतात, पण ह्याचं जे स्ट्रक्चर असतं त्या स्ट्रक्चरनुसार त्याचं जॉईनिंग कसं करायचं, वाक्याचं हे जे वाक्य आहे, सेंटेन्स जे आहे त्याची वाक्यरचना कशी करायची इंग्रजीमध्ये करताना, ते आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये इथे बघितलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्ही ही वाक्यरचना जर तुम्हाला आठवत नसेल, लक्षात येत नसेल तर तुम्ही मागचे काही व्हिडिओ इथे बघू शकता. आता इथे बघा काय वाक्य आहे, घरासारखं समज. आता नेहमी बोललं जातं हे वाक्य, घरासारखं समज. आता हे आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायचं? आता इथे समज, समज म्हणजे काय, feel, FELL, feel. त्यानंतर फील नंतर आपण पुढे काय लिहिणार आहोत, घरासारखं. घरासारखं म्हणजे आपण म्हणतो ॲट होम. घरासारखं समज म्हणजे काय, फील ॲट होम. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, याच्यात पाणी टाक. टाकणे, टाकणे म्हणजे काय, pour, POUR, pour. आता याच्यात पाणी टाक, पाणी म्हणजे वॉटर, WATER, water. आणि ह्याच्यात म्हणजे इन, म्हणजे यामध्ये, या आत, याच्या आत पाणी टाक म्हणजे पोर वॉटर इन. समजले? पुढचं वाक्य बघा, जागेच रहा. आता हे वाक्य आपण कशा पद्धतीने करायचं आहे, जागेच रहा म्हणजे keep, KEEP, keep awake, WAKE, wake म्हणजे जागे. आणि अजून त्यानंतर नेक्स्ट बघूया, हे उद्या घेऊन ये. घेऊन येणे म्हणजे काय, bring, BRING, bring. हे म्हणजे काय, it, bring it. उद्या म्हणजे tomorrow, TOMORROW, bring it tomorrow, हे उद्या घेऊन ये. आणि त्यानंतर पुढे बघा, तिथेच थांब. आता हे कसं आपण लिहिणार, तिथेच थांब म्हणजे थांबणे म्हणजे काय, स्टॉप. आणि तिथे म्हणजे there, THERE. आणि लास्ट इथे बघा सेंटेन्स, याची चव घे. चव घेणे म्हणजे काय, टेस्ट, TASTE, taste. आणि याची म्हणजे इट.
ठीक आहे, अगदी सोपी वाक्य आहेत. आपल्याला जर ह्याचे अर्थ माहीत असेल, प्रत्येक शब्दाचा अर्थ माहीत असेल इंग्रजीमधील, तर आपण हे वाक्य पटपट करू शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.